नमस्कार विद्यार्थ्यांनो, नवोदय गणित मधील आज आपण धडा क्रमांक 3 बघणार आहोत. तर अपूर्णांक आणि त्यावरील चार मूलभूत क्रिया. आता आपण अपूर्णांक म्हणजे काय 5 मिनिटात समजावून घ्या. आता अपूर्णांक म्हणजे नेमकं काय, तर तुम्ही दररोज काय करताय, जेवण करताय किंवा तुम्हाला सगळ्यांना पिझ्झा आवडतोय. मग ह्या दोन आकृतीमध्ये आहे, जर तुम्ही पिझ्झा एक खाल्ला, अख्खा खाल्ला तर काय म्हणणार, एक खाल्ला. समजा आता अर्धाच खाल्ला आणि अर्धा म्हणला आता मी संध्याकाळी खाणार, तर मग जे अर्धा आहे ते अर्धा आपण संख्येमध्ये कसं लिहायचं, तर ते कसं लिहायचं असेल तर आता अर्धा म्हणजे पूर्ण तर नाही आहे, म्हणजे पूर्ण न खाल्ले म्हणजे ती संख्या काय झाली आता अपूर्ण झाली. मग अपूर्ण संख्या कसं लिहायची, मग ते अपूर्ण संख्या कसं लिहायचं म्हणजे त्या लिहिण्यासाठी आपल्याला अपूर्णांकाची गरज पडते. म्हणजे जर मी एक पिझ्झा खाल्ला, 2 खाल्ला, 3 खाल्ला तर मी काय लिहू शकतो, 1 2 3 4 6 5 7 8 9 10 हे आपण नैसर्गिक संख्या वापरू शकतो किंवा पूर्णांक संख्याचा वापर करतो. पण ह्याच्यामध्ये आपल्याला अपूर्णांकाचा वापर करून आपल्याला एखादी संख्या आपण अर्धी खाल्ली, पाव खाल्ली, दीड खाल्ली, अडीच खाल्ली, ह्या संख्या लिहिण्यासाठी आपण अपूर्णांकाचा वापर करतो. मग आता याच्यामध्ये बघूया, तर आता हे वरचं आहे, याच्यामध्ये एक लिहिलंय तर एक भाग आहे, त्या एक भागामधला एक खाल्ला तर 1/1 असं लिहू शकतो. समजा माझ्याकडे 3 पिझ्झा आहेत, मी तिन्हीच्या तिन्ही एकट्यानं खाल्लं तर त्याला काय लिहिणार, मी 3/1 लिहिणार. मग आता इथं जर आपल्याला एक पिझ्झा होता त्याच्यातला खाल्ला किती बघा, एक भाग खाल्लाय, म्हणजे त्याचे भाग इक्वल किती केले, 1 आणि 2, 2 सारखे भाग केले आणि त्यातला खाल्ला किती 1, मग खाल्लेले भाग वर लिहायचे आणि टोटल भाग खाली लिहिणार, म्हणजे हे येणार तुमचे खाल्लेले भाग. आणि एकूण केलेले भाग किती आहेत 2, म्हणून 1/2 हा त्याचा अपूर्णांक होणार. समजा याचे 3 इक्वल पार्ट केले असतील किंवा 3 भावंड आहेत आपली आणि 3 भावंडांनी जर आपण काय केलं इक्वल भाग केले, मग इक्वल भाग केले भाग 1 2 3, तर त्यातला तुम्ही एक भाग खाल्ला तर काय येणार बघा, एक भाग खाल्ला, केलेले भाग किती होते 1 2 3, तर छेद किती येणार बघा 1/3. मग याचं वाचन करताना कसं करायचं आहे, 1 एकला म्हणायचं अंश आणि खालच्याला म्हणायचं छेद, छेद म्हणजे 1/3 असं वाचन केलं जातं, 1 अंश छेद 3 असं म्हटलं जातं. नॉर्मली म्हणताना आपण म्हणतो 1/3 असं म्हणतो, पण 1 अंश छेद 3 म्हणजे 1/3 झाला. तर ह्याच्यामध्ये वाचला तर काय होणार, 1 अंश छेद, आडवा लाईन म्हणजे काय म्हणायचं बघा छेद म्हणायचं, आणि 2, 1/2. इथं मी जर 5 लिहिलो आणि इथं खाली 2 लिहिलं तर काय 5 छेद 2 असं आपण त्याचं वाचन करणार. चला अजून थोडे एक्झाम्पल घेऊया, समजावून घेऊया. आता इथं बघा मी दिलं 1 होतं, 1 मधलं 1, एकचा 1 मी पूर्ण खाल्ला तर 1/1 झालं. ठीक आहे. आता याच्यामध्ये 3 इक्वल पार्ट केलेले आहेत आणि त्यातला खाल्ला मी किती एकच भाग, मग खाल्लेले पार्ट वर लिहायचे आणि एकूण भाग केलेले किती आहेत 3, म्हणजे जर ह्याची एकाची किंमत 1/3 झाली. आता याच्यामध्ये किती भाग केले आहेत 1 2 3 4 5, 5 पिझ्झाचे भाग केले, 5 भावांना आपण इक्वल वाटले तर एकाला किती मिळाले, समजा एक भाग मिळाला तर 1/5, म्हणजे 1/5 मध्ये फिफ्थ पार्ट आपल्याला मिळाला, मग 1/5 म्हणणार. आता समजा एकाचे 2 केले तर 1/2, एकाचे 4 केले तर काय होणार 1/4 येणार, आणि एकाचे 6 केला तर काय मिळणार तुम्हाला, प्रत्येकाला किती मिळणार 1/6 मिळणार. या पद्धतीनं अपूर्णांक आपण लिहिला जातो. मग आता अपूर्णांकाचे पहिल्यांदा आपण बघूया, तर इथं पण आता वेगवेगळे दिलेले आहेत. तर समजा आता मी हा भाग रंगवला, हा रंगवलेला भाग किती आहे तर किती एकूण भाग किती केला बघा 1 2 3 4 5 6 7, तर मग 7 भाग खाली लिहिणार, त्यातला रंगवला किती 1. समजा मी याच्यातले 2 रंगवले तर किती येणार, तर 1 2 2 रंगवले, टोटल भाग केले होते किती 7, तर 2/7. आता ह्याच्यातल्या प्रत्येक भागाची किंमत किती आहे 1 2 3 4 5 6 7 आणि 8, 8 भाग झाले टोटल. मग 8 भाग झाले, त्यातला रंगवला समजा एक भाग तर किती येणार 1 रंगवला, टोटल भाग किती आहेत 8, म्हणजे 1/8 झाले. तर इथनं पुढचं बघा 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 आहेत, 9 भाग आहेत. मग आता ह्याच्यामध्ये मी 3 भाग रंगवले, 1 2 3, हे 3 भाग रंगवले. मग तिथं वर किती येणार अंशामध्ये 3, मग 3/9, 3/9 म्हणायचं. ओके. मग आता ह्याच्यामध्ये किती भाग आहेत बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10, मग 10 भाग केले. ह्यातल्या एका भागा रंगवलेल्या भागाची किंमत तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, आता मी तुम्हाला शेवटी सांगतो. आता इथं पण काय करा, ह्या एका भागाची किंमत किती आहे सांगा मला. मग तो मोजा, काउंट करा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, म्हणजे छेदामध्ये किती येणार 11. किती पाहिजे एक भाग पाहिजे तर वर 1 येणार. इथं किती पाहिजे बघा 1, 1/10 ह्याचं उत्तर येणार आणि ह्याचं येणार 1/11. आता ह्याचं उत्तर तुम्ही काय करा कमेंट्समध्ये करा. चला आता आपण पुढचा पॉईंट आपण बघूया. तुम्हाला आता अंश आणि छेद कळाला असेल आणि एका भागाची किंमत काढायची असेल तर मिळवलेले भाग किंवा रंगवलेले भाग हे वर लिहायचं आणि एकूण भाग खाली लिहिणार. म्हणजे एकूण भाग कधी पण छेदात येणार आणि रंगवलेले भाग वर येणार. रंगवलेले तुम्हाला रंगवलेले विचारले तर रंगवलेले, न रंगवलेले विचारले तर न रंगवलेले. आता न रंगवलेले किती भाग आहेत बघा, हे 11 भाग टोटल आहेत. न रंगवलेले किती, एकच रंगवले म्हणजे 10, म्हणजे काय होणार 10/11 हे आपलं उत्तर येणार याच्यासाठी. चला आता आपण पुढचा पार्ट बघूया. तर आता व्यवहार्य अपूर्णांकाचे 3 प्रकार आहेत. आता मी तुम्हाला सांगितलं की ह्या रेषा आहे, ह्या रेषेच्या वरती आपण काय लिहिलं, 2 लिहिलं आणि इथं खाली लिहिलं बघा 3 लिहिलं. ठीक आहे, मग हा झाला तुमचा अंश आणि रेष मारल्या त्याला काय म्हणायचं आपण छेद म्हणतो. हा तुमचा असणार 3 छेद असणार, वर अंश असतो खाली छेद असतो आडव्या लाईनच्या वर. ठीक आहे, आता ह्या अपूर्णांक आपण ज्यावेळी लिहितो त्याचा अर्थ भागाकार होतो, लक्षात ठेवा, भाग असतो तो ॲक्च्युली. म्हणजे हे असं पण लिहिलं तरी पण बरोबर आहे, हे असं लिहिलं तरी सुद्धा बरोबर आहे. पण आपल्याला अंश अपूर्णांकमध्ये बघायचा आहे तर अंश आणि छेदमध्ये आपण असा लिहितो, पण याचा मिनिंग काय आहे तर याचा भागाकार असा असतो. ठीक आहे, आता आपण बघा यात अंशाधिक अपूर्णांक याचा अर्थ काय तर अंश मोठा असतो. बघा अंशाधिक अपूर्णांक म्हणजे अंश मोठा असतो. मग अंश म्हणजे काय, रेषेच्या वरची संख्या, म्हणजे इथे मी 5 लिहिलो आणि खाली इथं 4 लिहिलो तर ह्याला अंशाधिक अपूर्णांक म्हणणार. ठीक आहे, जर इथे मी 6 लिहिलो तर 3 लिहिलो तर अंश किती 6 आहे, 6 3 पेक्षा मोठा आहे म्हणजेच काय झाला, हा अंशाधिक अपूर्णांक झाला. लक्षात येते, अंशाधिक अपूर्णांकमध्ये अंश मोठा असतो, अंश मोठा असतो. ठीक आहे, आता हे 6/7 लिहिलो तर हा अंशाधिक आहे का, नाही आहे, इथला छेद मोठा आहे मग ह्याला छेदाधिक म्हणायचं. तर त्याच्यामध्ये आता दुसरा टाईप आपण इथं बघूया. तर इथं छेदाधिक अपूर्णांक, तर छेदस्थानची संख्या ही अंशस्थानापेक्षा मोठी असते. म्हणजे आता मी लिहिलेला 6/7 तर इथं बघा छेद मोठा आहे, जर छेद अंशापेक्षा मोठा असेल तर त्याला म्हणायचं छेदाधिक अपूर्णांक, जर अंश मोठा असेल तर अंशाधिक, म्हणजे 6/7 आलं तर हा अंशाधिक आहे ना, सॉरी छेदाधिक आहे. आता याच्यामध्ये जर मी 8/9 लिहिलं तर छेद किती आहे बघा, मोठा आहे, 9 मोठा आहे 8पेक्षा, मग हे झालं छेदाधिक. इथं 15/20 लिहिलं तर काय झालं बघा, छेद मोठा आहे अंशापेक्षा, म्हणून हे झालं तुमचं छेदाधिक अपूर्णांक. चला आता याच्या पुढचा एक टाईप बघूया आपण, तर पूर्णांकयुक्त अपूर्णांक. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे काय, नेहमी आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांक करताना आपण काय नेहमी, आता मी समजा आपल्या घरातले वडील असतील किंवा आई असेल तर नेहमी आपली एकच भाकरी किंवा दोनच भाकरी खाते का कधी? नाही खात. मी समजा तुमची आई आहे, आई आपली काय करते, एक भाकरी खाते आणि एक भाकरी खाऊन काय करते, परत दुसऱ्या भाकरीमधली फक्त अर्धी भाकरी खाते. मग आता हे कसं लिहायचं, हे अपूर्णांकामध्ये लिहायचं असेल तर त्यावेळी आपल्याला काय करायला लागेल, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा उपयोग करेल, त्यालाच इंग्लिशमध्ये आपण म्हणतो मिक्स्ड फ्रॅक्शन असं म्हटलं जातं. मग आता मिक्स्ड फ्रॅक्शनमध्ये आपल्याला जर बघायचं असेल तर एक पूर्ण आहे की नाही, मग एक असं लिहायचं आणि मग पुढं अंश आणि छेदामध्ये बघायचं काय लिहायचं. इथं किती संख्या आहेत बघा, 1 2 3 4, 4 भाग केल्यात, मग इथं 4 लिहा. आणि याच्यामध्ये किती भाग रंगवल्यात, 1 2 2, मी खाल्लेले भाग 2 आहेत, म्हणजे किती झालं 1 पूर्ण 2/4. हे झालं आपलं याच्यामध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांक. मी जर असं लिहायचं असेल तर 1 पूर्ण 1/4 म्हणजे हे 3 पूर्ण 1/4 आलं.
म्हणजे 3 असं पोळ्या आपण खाल्ल्या, 3 भाकऱ्या खाल्ल्या आणि जी चौथी पोळी आहे त्याच्यातली फक्त काय केली, पाव फक्त खाल्ली. मग त्याला म्हणायचं पूर्णांकयुक्त अपूर्णांक. पूर्णांकयुक्त म्हणजे काही पूर्ण संख्या असणार ती मध्ये लिहिली जाणार आणि पुढं अपूर्णांक, म्हणजे त्याला म्हणायचं पूर्णांकयुक्त अपूर्णांक, म्हणजे पूर्ण संख्या पण आहे आणि अपूर्णांक पण आहे. ठीक आहे. आता एक्झाम्पल बघा, इथं एक पूर्ण आहे आणि 3 त्याच्यामधला पार्ट आपण घेतला, बरोबर आहे काय. मग आता याच्यामध्ये बघा जर बघितलं तर इथं बघा काय होईल बघा पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये, तर हे एक पूर्ण आहे म्हणून इथं एक लिहिले, बरोबर आहे. मग आता एक पूर्ण असेल तर इथं ह्यातला 4 भाग केले इक्वल, त्यातला आपण खाल्लंय समजा 3 भाग, तर मग 1.3/4. वाचन करताना कसं करणार आहे बघा, इथं ते मी लिहितो बघा 1.3/4 असं वाचन करणार. मग समजा 2.1/2 म्हणजे तिथं 2 लिहिणार, पूर्णांक म्हणजे 2 भाकऱ्या पूर्ण खाल्ल्या आणि पुढच्या एक भाकरीमधल्या अर्धी खाल्ल्या, म्हणजे 1/2, 2 असंही असं म्हणू शकतो. ठीक आहे. आता याच्या पुढं आपण जरासं जाऊया. तर याच्यामध्ये बघा 8/8 म्हणजे काय झालं तुमचं, एक एक असणार, मग 8 भाग केले 8च्या 8 खाल्ला तर 1 पूर्ण झालं ते. आणि ह्याच्यातले किती खाल्ले 8 भागामधले 1 2 3 म्हणजे 3/8, म्हणजे 1 पूर्ण लिहिली आणि ते 3/8 म्हणजे 1.3/8, ह्याला आपण म्हणतो पूर्णांकयुक्त अपूर्णांक. लक्षात येते तुमच्या? चला आता याच्या पुढचा काय आहे, ठीक आहे. आता इथं आपला व्हिडिओ स्टॉप करूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पार्ट 2 मध्ये अपूर्णांकाच्या बेरीज आणि वजाबाकी हा पार्ट बघूया. Thank you. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. 5वी नवोदय स्कॉलरशिपच्या तयारीसाठी नक्कीच हे व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडतील. Thank you.